मौजे डिग्रजमधील पंचेचाळीस वर्ष शेतकरी बाळासाहेब रावसाहेब पाटील यांची नऊ लाख सहा हजारांची फसवणूक केली आहे. ही फसवणूक करणारा मुकादम कैलास रामसिंग चव्हाण, राहणार मुक्काम पोस्ट वनोली खेडी, पोलीस काली दौलत, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ हा असून त्याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी बाळासाहेब पाटील हे शेतकरी आहेत. ते मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज गावी राहतात. तर संशयित आरोपी कैलास चव्हाण हा मुकादम असून त्याने सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या सालातील ऊसतोड हंगामाकरिता दहा जोडे असे एकूण वीस मजूर पुरवतो असे सांगून फिर्यादीकडून नोटरी करार करून नऊ लाख सहा रुपये बँक खात्यावर ऑनलाईन घेतले. मात्र अद्यापपर्यंत त्याने ऊसतोड कामगार पुरवले नसून फिर्यादी यांची फसवणूक केली आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार गुरुवारी बावीस जानेवारी रोजी रात्री मुकादम कैलास चव्हाण याच्यावर सा पोलिसांनी गुन्हा दाखल केला. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.